अरे, आजकाल लोकांना न्याय, नीती, धर्म, सत्य या गोष्टी नुसत्या पुस्तकी वाटतात. खरे सांगू, आजच्या माणसाला सत्य तेव्हाच पटतं जेव्हा त्याचा स्वतःचा फायदा असतो. जो चुकीचा आहे त्याचा पक्ष घेणारे लोक घराघरात दिसतात. कोण बरोबर कोण चूक याचं उत्तर देण्याऐवजी लोक म्हणतात, तो आपला माणूस आहे, त्याचा पक्ष घ्यायलाच पाहिजे. आज नाती तुटतात कारण कोणीतरी चुकीचं करतं म्हणून नाही, तर त्याची चूक लपवायला, त्याला देव बनवायला इतरांना दोष देणारे लोक घरातच बसलेले असतात. कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तरी चालेल, पण आपल्याला सोयीस्कर वाटतं म्हणून त्या व्यक्तीला पाठिंबा देणं हीच आजची मानसिकता. आणि अशा लोकांमुळे समाजाचं नुकसान त्यांना काहीच वाटत नाही. Sant Tukaram महाराजांनी या अभंगात आजच्या काळाची एक सर्जिकल स्ट्राईक केलेली आहे. या चार ओळी, पण ज्या एका ओळीत जितकं सत्य आहे ते सत्य आजच्या जगातील हजारो बुद्धिमान लोकांना देखील समजत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, याचा कोणी करी पक्ष तोही त्यासी समतुल्य, म्हणजे चुकीच्या माणसांचा पक्ष घेणारा तो माणूस तितकाच दोषी. आजच्या काळात हे वाक्य फक्त लागू नाही, सरळ जिवंतरूपी माणसाच्या जिवंत स्वरूपात आपल्याच डोळ्यासमोर उभा आहे. घरातले वाद, शेतीतील भांडण, कोर्ट कचेरी, राजकारण, गाव राजकारण. एक करतं चूक आणि 10 लोक म्हणतात, अरे तो आपला आहे, आम्ही त्याच्या बाजूने आहोत. तुकाराम महाराज म्हणतात, अशी आपलेपणाची ढोंगी भावना समाज नष्ट करतो. हा अभंग म्हणजे तिखट नाही, हा अभंग म्हणजे सरळ अस्त्र आहे आणि शेवटची ओळ जबरदस्त आहे. तुकाराम महाराज सरळ सांगतात, चुकीचा पक्ष घेणे म्हणजेच दारू पिण्यासारखे व्यसन आहे. दारू जशी माणसाचं आयुष्य खाल्लं तसंच चुकीचा पक्ष घेणं नैतिकता, कुटुंब, समाज सगळं उद्ध्वस्त करतं. आज आपण या अभंगाला खोलवर समजून घेणार आहोत. जिवंत उदाहरणासह आजच्या काळाशी जोडून जीवनात कसं लागू करायचं तेही पाहणार आहोत. <clears throat> तर शेवटी व्हिडिओला पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला बाकी मात्र विसरू नका. याचा कोणी करी पक्ष तोही त्यास समतुल्य, फुकांसाठी पावे दुःखाचा विभाग, पूर्वजांशी लाग निरयदंडी, एक राजा न कर दंड जरया लंड दुश्चराशी, तुका म्हणे त्याचे अन्न मद्यपानाचे समान. आता पहिल्या ओळीचं विश्लेषण बघूया. याचा कोणी करी पक्ष तोही त्याशी समतुल्य, म्हणजेच या ओळीचा सरळ अर्थ हा पण प्रभाव प्रचंड.
जो चुकीच्या व्यक्तीचा पक्ष घेतो तो स्वतःही तितकाच दोषी. तुकाराम महाराज चुकी करणाऱ्याला रागवत नाही, तर त्याच्या चुकीला पाठिंबा देण्यावर रागवतात. कुटुंबातील एक व्यक्तीने चूक केली, पण घरचे म्हणतात तो आपला. गावात गुन्हा झाला, पण लोक दबाव टाकून आरोपी वाचवतात. चुकीचे बोलणारी, भांडण करणारी माणसं फक्त आपल्याची म्हणून उचलून धरली जातात. इथे महाराज म्हणतात, इथे महाराजांचा संदेश स्पष्ट आहे. तू चूक करतोस तेवढी चूक तुझीच आहे, पण तुझा पक्ष घेणारा समाजासाठी अतिशय घातक आहे. फुकांसाठी पावे दुःखाचे विभाग. फुकटांसाठी मिळणारं सुख शेवटी दुःखात बदलतं. आज लोक आपला माणूस समजून चुकीचे समर्थन करतात. थोडा फायदा मिळतो, थोडं समाधान मिळतं, पण नंतर दुःख, बदनामी, ताण, भांडण आणि सगळं मिळतं. तुकाराम महाराज सांगतात, दुसऱ्याचा अन्याय लपून तू स्वतःच जीवनाचा नरक निमंत्रण करतो. पूर्वजांची लाग निरेदंडी. चुकीचं समर्थन करणारा कधीच शांत राहत नाही. त्याचं मन अपराधीपणाने भरतं आणि त्याची वाईट पूर्व कर्म पूर्वजांच्या पुण्याला धक्का देतात. चुकीला पाठिंबा देणं म्हणजेच घराणं, कुल, संस्कार यांना बदनाम करणं. ऐक्य राजा न करी दंड जर या लंड दुश्चराशी. राजा शिक्षा करत नाही, कारण त्यालाच त्याचं वचन, नातं, पक्ष, भीती, काहीतरी बंधन असतं. ही ओळ म्हणजे आजच्या समाजावर अगदी लागू. राजकारणात अपराध्यांची सुटका, पैसा पावर असल्याला दंड नाही. गावात ते मोठे लोक आहेत म्हणून सोडून दिलं जातं. तुकाराम महाराज म्हणतात, दुष्कृत्य करणारा सुटला तर त्याला पाठिंबा देणारे आधीच पापी असतात. तुकाराम महाराज तुका म्हणे त्यांचे अन्न मद्यपानाचे समान. ही ओळ तुमच्या सांगितल्याप्रमाणे मद्यपान म्हणजे दारूचे व्यसन. तुकाराम महाराज तुलना का करतात? सुरुवातीला आनंद देते, नंतर आयुष्य देते, नंतर आयुष्य उद्ध्वस्त करते. माणूस स्वतःला फसवतो, कुटुंब मोडतो, समाजाला त्रास देतो. ते म्हणजे मद्यपान असलेली दारू, तेच म्हणजे मद्यसमान. अगदी तसंच चुकीचा पक्ष घेणारा हा एक प्रकारचा नशाच आहे. आपण बरोबर आहोत असं वाटत राहतं, पाप होत नाही, जाणवत नाही. जगात वाईट पसरतं, शेवटी घर, समाज, प्रतिष्ठा सगळंच नष्ट होतं. तुकाराम महाराज म्हणतात, चुकीला पाठिंबा देणं हे दारूपेक्षा घातक व्यसन आहे. हा अभंग ऐकण्यासाठी नाही, हा अभंग आयुष्य बदलायला आला आहे. जर तुम्ही समाजात, घरांमध्ये मित्रांमध्ये कुठेही अन्याय पाहत असाल आणि आपला माणूस म्हणून त्याला समर्थन करत असाल तर आजपासून ते थांबवावं. तुम्ही नेहमीच बरोबरीचा पक्ष घ्यावं, सत्याचा पक्ष घ्यावा आणि चुकीचा समर्थक होऊ नये. कारण चुकीला पाठिंबा देणारं म्हणजे दारूसारखं व्यसन, सुरुवातीला मजा आणि शेवटी नशा. जर हा संदेश मनाला भिडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स बॉक्समध्ये जय हरी लिहायला विसरू नका आणि आपल्या परिवारात, मित्रांमध्ये, गावात शेअर करा, कारण आज समाजाला हेच अधिक सत्य सर्वाधिक गरजेचं आहे. धन्यवाद.